बाई <laughs> ना या, या, या बसा देवा मला मला दारूतून रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबार माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी <laughs> करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी भरून देतोय <laughs> तो अमिताभ धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातले घाल आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची रु केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या म्हणतात अंतर नक्षात हे पुढच्या गुरुवारी सगळे गेल्यानंतर आगे अंगारा नको माझ्या पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू गेला करू नको चू रवी कलेकर आणि अंगारा फोन या, या तुम्य। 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 ना बसा बाबा पुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल, मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते नाही तुला हे देऊ कधीच निराश करणार नाहीत <laughs> तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय जग देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश लाव अमरीशोरी काय या बारीकेची छापुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक बालक द्या जय माधुरी जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्या आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको पारी तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको चोप

मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे वय <laughs> खबर नकोस अरे मी तुझ्या शिरवर असताना काळजी कशाला करतो हे पुढं बस असा सगळं ठीक होईल असा जय श्री गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर आणि कुंबळे विनोद गांगुली <laughs> बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावरील सावली मारा एक <laughs> फटका आणि <laughs> जाऊ द्या सटका उडून सुटका <laughs> <बारा laughs> आता आणि मी काय बोलतो ते लक्षात घे कलंदर मिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल रिस्के आता आणतोस का नंतर बोलू नको काही मी गावठी बीत नाही घाई घाई मागा पुढे पाहू नको ना वेळ नाही लावू नको चुखांनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील NIGGA